वारेचं वारं वावदानाचं हे चालू टायमिंग झाला त्याचा, 2चा टायमिंग असल्याचा टायमिंग झाला. जेवायला सुटलो आणि बसलो आणि ते लगेच वारं वावदान सुटले. तर इथं आमचा बालू शेठ बसलेला आहे. बाल्या हाय कर बाल्या, आहे बाल्या बालू शेठ. त्याला गाणं आहे बरं का एक जोडलेलं आम्ही, तुम्हाला ऐकायचं आहे का? तुम्ही कमेंट करून सांगा ऐकायचं आहे का नाही, मग तुम्हाला मी ऐकवीन. बाल्या सांगशील ना? भावी काय गाणं आहे बाल्याचं? पुढं गाडीचा नंबर वाल्या डुप्लिकेट, <laughs> गाडीचा नंबर डुप्लिकेट. आमच्या शीतला आता धुणं वाळू घालत्यात, ते तसं तसं उडून जातंय, मारत्यात गाठणी आव येत्यात. वारं तर इतकं सुटलंय की जसं काय माणूस उडून जाईल. बर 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 वातावरण. बापरे, बाल्या होतो घर उडून जाईल असं वारं सुटलं. काय नाही पण पाठीमागं निवळलेलं आहे, निवळलेलं आहे पाठीमागं. हा पण काल लय काळ झाड दिसत होतं, आज नाही. ते भरायचे बंद करावं लागले. पावसाचं झालं आगमन, पाऊस झाला चालू. कालच्या वणीच आज बी केलं आणि दुपार 2 वाजेपर्यंतच राहिला. पण काल 2 वाजता आगमन झालं होतं, आज 3 वाजता झालं, कारण जेवण बिवणं करून परत भरायला लागलो. थोडंसं भरलं आणि लगेच सुरू झाला. तर मग बसलो पोर्चमध्ये. तर काकीचा अचानक प्लॅन निघाला. काकी म्हणल्या चला आज भजे पार्टी करू निवांत, पुरी तशा बसत नाहीत तर अशा तरी बसत्यान. तर आज भजे पार्टीची बेत चालू आहे. तर आतमध्ये भजे काढायचे हे चालले तर, आणि मी बाहेर येऊन ब्लॉग घेऊन राहिले. कोणाचं काय कोणाचं काय, कोणी बघत आहे मोबाईल, कोणी तळीत आहे भजे. भजे पार्टी.
अंधाराची नको घेऊ बाई.
भजे तळायला तीन तीन उभा आहेत. आता तुम्हाला खाताना दाखवू.
आता किती भारी चाललं होतं.
हा ना, चांगली जिमजिम चालू झाली परत.
जाऊ दे आता. भजे खान घरी निघा. भजे खान घरी
भजे खान घरी जा. पार्टी
सगळं दाखव आपलं किचन राडा.
काय झालं?
गरमला नसतं.
भजे पार्टी एक ताट. मुली मुली दाखव तुम्हाला आता तुमचे.
नाही ताव येऊन द्यावा लागतो.
मग त्यांना उशीर झाला.
भज्यानंतर चहाची पार्टी आहे, चहा घ्यायला.
आवाज येत राहते त्याच्यामुळे मी लवकर लागत असेल.
झाले बरोबर पडले.
बस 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 बस. ते तिघच आहेत. ते तिघच आहेत ना तिकडं.
तुला
मी मला नाही घ्यायचं चहा, तुला घे, तुला घे ना.
ती पार्टी बिर्टी चहा झाला वरून सगळे व्यवस्थित. 5:30 5:45 वाजू तर तेच पार्टी करीत बसलो. आणि आता आलो घरी निघालोय. तर त्या गेल्यात जास्त त्याच्या घरी, मी पण चालले माझ्या घरी. आणि पाऊस तर वरून हे बघा टिम टिम चालूच आहे. तर कधी पण आहे ना असा पाऊस यायला लागला आणि झिमझिम, तर गरम गरम चहा भजे नाहीतर वडापाव असं काहीतरी तळून खावशी वाटतच असतं. इजा लावा त्यात मी नेमकं मोबाईल चालू केला आहे. तर चला भेटू पुढं घरी गेले, तोपर्यंत बाय.
हे अकोलकरचं.
त्याच्या साडूचा मुलगा आहे, हात चालवतोय.
हेच ना अकोलकरचं.
उपनेर त्याच आहे पण हा चालवतोय.
किती काम केले बरं? स्वयंपाक केला, भांडे घासले, धुणं धुतलं, त्या कामाला 2 वाजले.
आता किती वाजले?
आता वाजले 11 वाजले असते.
हा.
विषय झालता ना.
दोन ही गोष्ट मी बोललो असतो मग.
कसा ब्लॉग चालू आहे, कसा ब्लॉग चालू आहे?
ते सांगत हा, घरात जा, बाहेर ये जा, घरातली बाहेर कोण आलं, खेळलं गेले का, गाय सुटली का?
ब्लॉग मस्त चालू आहे बरं का. हा बघ आता.
मग माझ्या माझे काम किती असते तर.
ताईकडे जा, नानीकडे जा.
आता बघा, आता आता घ्या.
नाही बा, त्यांना
सर
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो
विचारा येते का हो ते कुठे नाणी कुठे गेल्या? नाही एवढं जाणं नाही होत अहो कामामुळं.
आणि इंस्टाला जाऊन सुद्धा फॉलो करा.
सगळ्याच पाहावं लागत.
नाही, त्या प्रतिभाला विचार येते का मी एवढ्यात आता जास्त सूर्यकाला विचार आहे नाही सूर्यका साक्षीला तू पेले? हा?
हा, परत बोला.
खिडकीतून तर बोलतच असेल ना
तुम्ही पेले का?
काय ना, काय ना, काय
का पुरं?
नाही प्या ना, पे पे पे.
ना.
सुरेखा,
हं?
हा, मग त्या बंद केलं नको बाकी तसं काय कोणत्या काय ना.
खिडकीतून बोलत ना काकी.
कामच आवरत नाही तो.
हा हा हा.
सकाळी सकाळी माणूस मग साथ केलं जातं.
मग ते
सगळं चालतं.
आणि दिवसभर दमलं, सकाळी उठायचा कंटाळा येतो, मग
उपनर बारकन पुढं ट्रॅक्टर नाही का कसं?
आणि गार हवा झोप लागत.
6 वाजत
ट्रॅक्टरचे का?
पहाटे झोप लागत.
6ला उठत तर.
त्यात काही घाण गुण निघत नाही ना असं लई म्हणजे बंद किती फ्रेश येईल ना असं बाजरी.
पण नाही राहिला.
नाही बाई, आणखी.
हा, ते धायचंच मग काय अडचण नाही. बरं, मी तसं मग 2 वाजता फोन करतो मी. हा, यांचं तर सुट्टी झालं तर. हा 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 हा. चालेल चालेल, काय अडचण नाही. यांचं किती बघू 2 वाजेपर्यंत, मग तसं फोन करतो मी. हं? बरं, काय नाही, उद्या काढू एक धोरण मग हो.
कांदे
दोन खाऊ देऊ.
तुम्हाला बी घेतलंय म्हणा.
अहो दुपारून येऊन द्या ना.
मी म्हणला लहान उत्पन्न काढू म्हणलं मस्त नाही का.
लहान कोण?
एक मोठं आहे एक लहान नसतं का?
आता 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 हां आवी परत एकदा वन्स मोर,
मोठं. कसं म्हणते जोड असल्याला लई.
ती नाही खेळत मी.
हा.
हा.
Once more.
लहान होतं जरा ते भारी काढी म्हणतो आणि
जादा उडण.
मापात.
बाजरी फ्रेश फ्रेश नाही, बाजरी वाळली का काय?
<laughs>
चाललोय मी आता लय कामाने भाऊ. बस.
कोणती बाजरी वाळली म्हणा अशी बारीक ढेकळं होती.
आवी, ए आवी,
अंगात ना अय, एकदा इथं मांडी ठोकतो आणि एक असं दम खातो नंतर जोडा सोडून डोकं सोडून असं करी एकदा
त्याच्यावर आपल्याला अजून नाही, कोण राहिलं पाणी प्यायचं? प्रतिभा तू पेली?
अरे या थोडं गाडी ना ट्रॅक्टरची पाण्याची गाडी ना थोडं आहे ना,
कोण राहिलं?
गाडीला पाणी पिली का?
गाडी ना पाण्याची.
अजून बी त्यांना आणखी नाही राहिलं पाणी. ए आम्ही आतून चरी ना तांबे भरून आणि
जाऊन द्या, करा बरं आता.
आणखी जेर भरला ना वाटतं.
नाही ना, अर्धा ठेव.
काय नाणी बहिणी पाणी आणा.
आता गाडी दोन असतं मग
नाही, आतून आणा चरी आणि तांबे भरून आणा आतमध्ये जा.
इकडून ते गाडी इकडून इकडून असते दोन.
नाही त्यो अर्धा तास ना आता.
नाही त्यात मिक्स करा, एका पडा नाही ते
अरे
त्यात ना त्यात मिक्स करू होय.
आईला
आई मामा संग आला ना?
आवी ते करडू काय खाते घरात?
होय. आई
खाली काय
त्यात तांदूळ असतील, गहू असतील.
मामाने, आई मामा संग आला ना तू?
गहू गहू.
हो राहिलंय ते.
मामा संग आला ना?
ए अर्णव करडाला आण रे.
कोणा संग आला?
आता ते करडू बाहेर आणून दे, इकडे गेट मध्ये आहे. काहीतरी खाते ते चांगलं.
नाही गहू येत.
तो का मोकळा काम करत
बघा ऐका बघ कसा आणि बघ इकडं बघतोय पुन्हा.
गेला पळून.
या राग ए बा आपला करडू हाण ते गेट मध्ये जाय रे बा.
डांबरट येते.
ते आतमध्ये करडू आहे.
अरे नको ना आमचे फोटो दे, आमचा अवतार असा आहे.
जा.
हा, जा त्या गेट मध्ये.
हा
हा हा, बघ कर होय तिथं.
व्हिडिओ शूटिंग चालली, व्हिडिओ शूटिंग.
काठी घे, काठी घे.
इकडे हिचं काढ सरकायचं गाडी करून समोरून
हा काढू.
मग भेट भरपूर, मग किती का मार्क
त्यांना काय मार्क भेटेल त्यांना, आता पैसे चालू झाले, त्यांना काय गरज नाही.
पगार आहे होय? म्हणजे पगार पेन्शन आहे.
पगार
अरे पेन्शन
पगार पगार.
पेन्शन कधी रिटायर झालं असते. आता अजून ती आता नाही लागली तर लगेच रिटायर होईन का?
वारंवार तर काय कंटिन्यू नॉनस्टॉप पगार पैशाची याला सारखी.
कस काय? पण ती अजून आता लागली ना सर्व्हिसला नाही का? किती वर्षापासून लागली सांग त्यांना.
जॉब कार्ड भेटत नाही भेटला अजून.
पगार चालू झाला म्हणजे आता नाही नोकरी लागली.
हा, राहू दे आता, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे आता, राहू दे.
हे पैसे एक्स्ट्रा काय कामाची मग
हे वर काय खर्च
मग
कोणता खर्च आहे का?
रोजच्या खर्चाला
बरं, ते पैसे
बँक बॅलन्स
ते बँक भरायला.
ते फोन पे डायरेक्टली ते कोणाला माहित होत नाही काय नाही, नाही होय का?
हम्म.
नेऊन घातलं बाई शाळामध्ये.
विचार तो त्याला काढायचं लय, त्याला आवड आहे काढायची.
त्याने ऐकलं ना आणि ते पाहा ना ते बंदर पळून गेलं. इकडे भाऊ आता.
मग ते लोकच आहे ना, ते तुमचं होत.
हा
ते आमच्या डांबरट ते
हा हा ये ये.
हा, या या ग्लास.
ग्लास दे इकडं त्याला ग्लास मध्ये आणि धरा ग्लास.
पाहुणे माणूस आहे, पाहुणे माणसाला सांगितलं काम ऐकावंच लागत.
ऐकावं लागत आहे ना भाऊ?
ऐका लागत, पुरी करायच्यात म्हणल्या पुढं पुढं करावंच लागत आहे.
है ना?
है ना हो?
पूर्वी बायको करायची होय? नाही मग कोणती करायची? दीदी करायची होय? बरं पाणी पिया एकदा.
तुला कटोर उचलून घेऊन इकडे.
पी पाणी धर.
ते कसं बघत याच्यात याच्यात निघू राहिला तू.
आहे त्या पगारावाली
काय?
मावशी आहे.
मावशी नाही का ही?
मावशी नाही दीदी.
ही मावशी.
दिदी आहे त्यात मध्ये नाही का ती?
मऊ मऊ करायची, मऊ करायची ना मामाची पोरगी मऊ. हा.
ती पूर्वीला लई
ते दीदीच म्हणतो, त्या दीदी म्हणतो तिला. मा हे नाही नऊ नाही म्हणत, दीदी दीदी.
हा दीदी आहे त्याची, ती पूर्वीलाच दीदी म्हणतो.
तिलाच दीदी म्हणतो.
मी
असे होय.
गणू मामाची दीदी आहे ती.
पूर्वी म्हणते आहे ना, दीदी आहे ना, दीदी बायको करायची ना.
गणमामाची.
हा लय जीव आहे. <laughs> रात्री म्हणत होता जाऊ नको ना, थांब ना. आणि इकून आरनं आवाज येत होता पूर्वीला घेऊन या, पूर्वीला घेऊन या. त्याला म्हणलं सकाळी मग या खेळायला तुम्ही. खडू खडू आणते वाटलं.